विटा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची तात्काळ खातेनिहाय चौकशी करा. भाजप नेते पंकज दबडे यांची जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी. विटा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी अमोल पाटील विटा पोलीस ठाण्यातील महत्त्वाच्या बातम्या आणि गोपनीय माहिती स्थानिक लोकप्रतिनिधींना फोन करून व प्रत्यक्ष भेटून सांगतात. त्यामुळे राजकीय तेढ आणि संघर्ष उद्भवण्याची शक्यता आहे. पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची विटा पोलीस ठाण्यातून वर्षातून 3 वेळा बदली झाली आहे. त्यांची नेमणूक विटा या ठिकाणीच नेहमी कशी होते? त्यांचे पाठीराखे कोण आहेत? सतत राजकीय लोकांच्या उठबस करण्यामध्ये धन्यता मानणारे हे महाशय कोणत्या ड्युटीवर असतात हे समजत नाही. कामाच्या नावावर अवैध धंदेवाल्यांच्या बरोबर आणि राजकीय पक्षांच्या लोकात नेहमी उठबस असते. त्यामुळे पोलीस कर्मचारी अमोल पाटील यांची तात्काळ खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे केली असल्याची माहिती भाजपचे जिल्हा सचिव पंकज दबडे आणि भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप ठोंबरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिलेलं नाही. म्हणजेच सज्जनाचे रक्षण करणे व दुर्जनाचा नाश करणे हे पोलिसांचे ब्रीदवाक्य आहे. पण विटा पोलीस स्टेशनमध्ये वादग्रस्त व्यक्तिमत्व अमोल पाटील पोलीस शिपाई याच्याविषयी आम्ही SP साहेबांना परवा निवेदन दिले भेटून. आम्ही त्यांना सांगितले की हा पोलीस स्टेशनमध्ये असलेला हा डागलेला आंबा आहे, तुम्ही ह्याची चौकशी करा, ह्याचं मोबाईलचं कॉलिंग लिस्ट सगळी काढा. हा इथे लोकप्रतिनिधींना जाऊन सगळी माहिती देतोय, सर्व सगळी सांगतोय, रोज घडेल ती घटना त्यांना सगळी पोच करतोय. त्यामुळं पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांना किंवा अधिकाऱ्यांना काम करताना अडचण येते. आणि आता आम्हाला अशी सगळी माहिती परत भेटली. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये असला असतो त्यानं तसंच तिथं काम केलं होतं. तर 6 वर्षात त्यानं वादग्रस्त व्यक्तिमत्व होता, त्यानं तिथं काम करून सगळ्या लोकांना हैराण केलं होतं. आता इथं असंच चालू आहे. विटा पोलीस स्टेशनमध्ये एक 15 जणांनी ह्याला वैतागून बदलीला अर्ज केलेला आहे, अशी आम्हाला माहिती मिळाली आहे. हा पोलिसांच्या वर्दीतला राजकीय कार्यकर्ता आहे. हा पोलीस खात्यात असला तरी हा राजकीय पक्षाचं काम करतोय. राजकीय पक्षाचं काम करून पोलिसांच्या खात्यावर हा लागलेला डाग आहे.
मी संदीप तात्या ठोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा. सांगली जिल्ह्यातील विटा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी अमोल पाटील हे पोलीस ठाण्यातील गोपनीय माहिती ही लोकप्रतिनिधींना पोचवत आहेत. त्यामुळं कारवाई करायला अधिकाऱ्यांना खरं तर येत नाही आणि या सगळ्या त्यांच्या कामकाजामुळं गोपनीय माहिती लोकांना पुरवणं ही योग्य नसल्यामुळं आम्ही या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेबांना या संदर्भामध्ये लेखी तक्रार दिलेली आहे आणि अशा पद्धतीनं एका वर्षामध्ये एकाच पोलीस ठाण्याला 3 वेळा त्यांची बदली कशी झाली, त्यांच्या पाठीशी कोण आहे, त्यांना पाठीशी कोण घालते, ते पोलीस कमी आणि राजकीय कार्यकर्ते जास्त आहे, या सगळ्या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी आणि त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांना निलंबित करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या "khabar gavakadchi" या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.